नमस्कार. सर्वप्रथम आपण आलेल्या सर्व पत्रकारांचं मी स्वागत करतो. कमी वेळामध्ये आपण इथपर्यंत आला तर भारतीय जनता पार्टी पाचोरा भडगाव यांच्या वतीने मी आपला आभार व्यक्त करतो. खरं तर ही आजची पत्रकार परिषद, काल माननीय आमदार यांनी एक पत्रकार परिषद घेतली होती परवाच्या माझ्या प्रेस कॉन्फरन्सच्या विषयावर. परवा मी जी प्रेस कॉन्फरन्स घेतली होती ती जळगाव जिल्हा मध्यवर्ती बँकेने सभासद असलेले परंतु त्यांची शेती ही जिल्ह्याच्या बाहेर आहे त्यांना पीक कर्ज देण्याकरता अडकाठी करत होते किंवा नाही सांगितलेलं होतं, या संदर्भात मी घेतली होती आणि त्या संदर्भात मी माननीय नेते गिरीशभाऊ महाजन यांच्याशी संवाद करून हा प्रश्न सोडवलेला होता आणि त्या संदर्भात मी प्रेस कॉन्फरन्स घेतली होती. त्यामध्ये मी माननीय आमदारांना पॉईंट आउट केलेलं होतं. त्याचं कारण असं होतं की माननीय आमदार इथले आमदार आणि लोकप्रतिनिधी आहेत आणि दुसरं महत्त्वाचं गोष्ट, ते जिल्हा मध्यवर्ती बँकेचे मागच्या 5 वर्षापूर्वी व्हाईस चेअरमन राहून चुकलेले होते आणि आता संचालक होते, म्हणून मी त्यांना उद्देशून कालची पत्रकार परिषद माझी मी केलेली होती. परंतु मला वाईट वाटतं आणि त्याच्यावरून मला मान्य आमदारांचा बुद्ध्यांक कळून गेला की ते किती हुशार असू शकतात. मी प्रश्न काय केले होते आणि त्यांनी उत्तर काय दिले. मला एकदम वाईट वाटलं की वैफल्यग्रस्त झालेले आमदार दिसलेत आणि त्यांनी माझ्या वैयक्तिक आयुष्यावर, माझ्या कुटुंबावर, माझ्या शाळेवर, इतरांवर ते खालच्या पातळीवर जाऊन चुकीच्या पद्धतीने त्यांनी आरोप केला. खरं तर प्रश्न शेतकऱ्यांच्या संदर्भात होता, त्यांनी शेतकऱ्यांच्या संदर्भात उत्तर देणं अपेक्षित होतं, पण मला ते कुठलंही दिसलं नाही. मी पहिला प्रश्न त्यांना असाही विचारला होता ते बोलत असताना की 2019 साली भडगाव तालुक्यामध्ये वादळी वारा पाऊस झाला होता, त्यावेळेस तिथे केळी आणि इतर पिकांचं नुकसान झालं होतं. आज पावत त्या विषयाकरता तिथले संबंधित शेतकरी 2, 3, 4 वेळेस उपोषणाला बसले, मान्य आमदारांना भेटले, पण त्यांचे आजपर्यंत 1 रुपयाही त्यांना मिळाला नाही. त्यावेळेस आमदार महोदय तिथे गेले ते उपोषण सोडताना असं म्हणाले होते की माझ्या इथला शेतकरी उपोषणाला बसतो याच्याबद्दल मला वाईट वाटतं आणि वाईट वाटतं एवढं बोलले, पण त्यांना कुठली संवेदना राहिली नव्हती. मी दुसरा प्रश्न केलेला होता, दुष्काळग्रस्त म्हणून आपला पाचोरा भडगाव तालुका त्यांनी जाहीर करावा, पण त्याच्याबद्दल ते एक चकार सुद्धा बोलले नाही. त्यांनी गिरीश भाऊंचं उदाहरण दिलं. मी विषय करतोय पाचोरा भडगावचं, त्याच्याबद्दल बोलत नाही आणि ते दुसऱ्याबद्दल बोलतात. मी मग सांगितलं की बांधाला बांध लागून असलेला आपला चाळीसगाव तालुका आहे, भडगाव तालुका त्याला जवळ आहे, मग तिथे जर कधी दुष्काळग्रस्त होऊ शकतो तर तुम्ही काय करत नाही? ढळचा माळ करतात, दुष्काळग्रस्ताला दुष्काळ सादृश्य करतात, 1 रुपयासुद्धा निधी येत नाही. तिकडच्या तालुक्यामध्ये 133 कोटी रुपये मित्र हो, 133 कोटी रुपये माननीय आमदार मंगेशदादा यांनी घेऊन आले आणि तितक्या शेतकऱ्यांना थोडासा काय होईना दिलासा देण्याचा त्यांनी प्रयत्न केला, पण आपल्या आमदारांना हे जमलं नाही. याच्याबद्दल मी बोललो. मी 21 दिवस पावसाचा खंड पडल्यामुळे पीक विमा मिळाला नाही त्याच्याबद्दल बोललो, पण त्याच्याबद्दल आमदारांना उत्तर देता आलं नाही. मला वाईट वाटतं की यांना त्यांची हुशारी जाते कुठे, ते बोलतात कुठे? ते मला ते बोलताना कालच्या त्यांच्या प्रेसमध्ये बोलले की बुवा मी विधानसभेमध्ये बोलतो आणि त्याच्यावर जाऊन अमोल शिंदे अभ्यासपूर्ण माझ्याबद्दल बोलतात. नक्कीच आमदार साहेब, तुम्हाला इथून लोकांनी निवडून दिलंय, तुम्हाला विधानसभेमध्ये इथे प्रश्न मांडायचे आहेत. ते म्हणाले की खासदारांबरोबर गेलेत आणि तिथे आंदोलन केलं, म्हणजे स्वतःहून सांगतात. पण नक्कीच ना, माझ्या इथल्या शेतकऱ्यांबद्दल जर कधी मी कलेक्टर ऑफिसला जाऊन आंदोलनावर बसत असेल, खासदारांबरोबर जाऊन तिथे उपोषण करत असेल, कृषी अधिकाऱ्यांबरोबर भांडत असेल, तर मी कोणाकरता करतोय? माझ्या तालुक्यामध्ये असलेल्या गोरगरिबांकरता, इथल्या शेतकऱ्यांकरता मी भांडतोय. मग हे करायला कोणी पाहिजे होतं? हे आमदारांनी करायला पाहिजे होतं. मी तिथपर्यंत जाऊ नये त्याच्या अगोदर त्यांनी प्रश्न सोडवायला पाहिजे होते, त्यांना जमलं नाही. विधानसभेमध्ये मग मी जातो, मी बोलतो, त्यांना लक्षात येत नाही की इतर आमदार कापूस आपलं भात या पिकाकरता भांडण करतात आणि हेक्टरी 15,000 रुपयाचं अनुदान घेऊन घेतात आणि आमदारांना कापसाकरता 1 रुपया सुद्धा आणता येत नाही. पूर्ण 5 वर्ष, म्हणजे मागेही 5 वर्षात सत्तेत होते, आताही 4.5-5 वर्ष झाले सत्तेत आहेत. कुठल्याही प्रकारे त्यांना शेतकऱ्यांबद्दल कळवळा नाही, संवेदना नाही, भावना मेलेल्या आहेत. फक्त आणि फक्त स्वतःचा स्वार्थ बघण्याकरता असे विकास कामं करतात जेव्हा ज्याच्यामध्ये त्यांचे खिसे भरले जातील, ज्यांना त्यांना टक्केवारी मिळेल, असेच कामं धरून ते काम करत असतात. शेतकऱ्यांबद्दल ते कधी, गोरगरिबांबद्दल कधी त्यांना कुठला कळवळा राहिला नाही, अशा पद्धतीत ते काम करतात. मला त्यांच्याबद्दल म्हणजे मी हेच त्यांना उत्तर नाही आहे, पण त्यांनी जे मला प्रश्न विचारलेत ते माझ्या इथल्या असलेल्या जनतेला, गोरगरीब लोकांना, माझ्या मायबाप जनतेला कळावं की आमदार साहेब किती खोटं बोलतात, किती बोलतात. त्यांनी बोलत असताना माझ्या शाळेबद्दल त्यांनी काढलं. खरं तर आमदार साहेबांना माहीत नाही, त्यांचे नेते जे त्यांना ते नेते म्हणतात आणि आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय शिंदे साहेब यांनी चालू वर्षी माझ्या शाळेला तालुक्यातून पहिला नव्हे, जिल्ह्यातून पहिला नव्हे, तर विभागातून उत्कृष्ट शाळा, आदर्श शाळा, मुख्यमंत्री स्वच्छ आणि आदर्श शाळा याचा 25 लाखाचा तिसरा क्रमांकाचं बक्षीस माझ्या शाळेला मिळालंय. पाचोरा भडगाव तालुक्यातील प्रत्येक ही काय घराशाही शाही आहे का? आमच्या इथला पाचोरा भडगाव तालुक्यातला मतदार तुमच्या खिशातच आहे आणि तुम्ही मिळूनच ठरवाल की इथला आमदार कोण होईल, असं आहे का? म्हणजे मी आणि वैशालीताई किंवा माझी बहीण, आम्ही दोघं भाऊ मी मिळून ठरवून घेऊ की इथला होणारा आमदार कोण राहील, असं नाही होत मित्र हो. इथली जनता ठरवेल की इथला होणारा आमदार कोण आहे. मला आमदार होण्याची घाई नाही आहे, मला काही कुठलंही हे नाही आहे. जनता ठरवेल अमोल शिंदे आमदार होणार की नाही होणार. राहिला दुसरा शाळेचा प्रश्न. शाळेची क्वालिटी, शाळेची गुणवत्ता ही चांगली ठेवण्याकरता ह्या सगळ्या गोष्टी होत असतात. त्यांनी ह्या सगळ्या गोष्टी प्रूव्ह कराव्या. ते नेहमी म्हणतात की मी असं करेल, तसं करेल, मागे बोलले होते हा ट्रेलर आहे आणि मग पिक्चर वेगळा आहे, असं नेहमी बोलतात. त्यांनी यावं. मी टप्प्याटप्प्याने किशोरआप्पांच्या सगळ्याच गोष्टी योग्य वेळेस योग्य पद्धती उघडणार आहे. पण मला वैयक्तिक आयुष्यावर जायचं नाही. त्यांनी वैयक्तिक आयुष्यावर मला किती त्रास दिला आहे की एखाद्या राजकारणामध्ये एखादी व्यक्ती पुढे येऊ नये आणि त्याला कसं संपून द्यावं. कालच्या त्यांच्या वाक्यातही हे वाक्यात होती की त्याची एवढी हिंमतच कशी झाली.
मला इतकं वाईट वाटतं की एखादी बहुजन समाजाचा नेता पुढे येत असेल आणि तो राजकारणात चांगलं काम करू इच्छित असेल तर त्याला संपवण्याची भाषा, उद्या माझ्या जीवाला बरं वाईट काही झालं तर मी हिंमत कशी झाली असं बोलण्याचं इतकं त्यांचं धाडस कसं होऊ शकतं? हे सगळी जनता बघते. मी काही कमजोर नाही, पण असं बोलून सुद्धा ती त्यांची मनोवृत्ती, ते किती विकृत आहात हे सगळं दिसून येतं.
पत्रकार परिषद त्यात असं सांगितलं, बरेचसे पावसाळ्यात ते बेडूक येतात आणि त्यांनाही डराव डराव करण्याची सवय असते, तशा पद्धतीने करायला लागले आणि आमदारकीचे स्वप्न पडायला लागला. दुसरा असा आरोप होता की शैक्षणिक माध्यमातून कुठल्या विक्रेत्यांना हाताशी धरून मोठ्या प्रमाणावर संस्थेत कमिशन घेतले जात आहे आणि तो प्रश्न मी लावून धरणार आहे, असा त्यांनी एक प्रश्न उभा केला शिक्षण संस्थेच्या माध्यमातून.
खरं तर मागच्याच इलेक्शनला अमोल शिंदेने केलेली वाघाची डरकळी इतकी मोठी होती की ते त्याच्यात घाबरलेले आहेत. त्यामुळे डराव डराव आणि याचा काही विषयच राहिलेला नाही. मला एक बरं झालं तुम्ही विषय काढला, एक मुद्दा मला सांगायचं वाटतं की त्यांनी असं सांगितलं की अमोल शिंदे हे मातोश्रीवर गेलेत आणि त्यांना तिकिटाचं हे केलं आणि ते वैशाली त्यांनाच तिकीट जाहीर झालेलं होतं म्हणून त्यांनी ते परत आले आणि वैशालीताई आणि मी आम्ही दोघं घरातलं आहोत, इथल्या राजकारणाबद्दल आम्ही एकत्र बोलून विषय सोडून घेऊ असं त्यांनी TV9च्या मुलाखतीला किंवा त्याच्या याला आलेलं कदाचित ते तुम्ही पण बघितलं असेल. माहिती आहे का तुम्हाला त्यांनी असं उत्तर दिलं?